हाय, नमस्कार, welcome to Honeypriya's Khazana. Honeypriya खजानामध्ये आज आपण vegetable pulao ची रेसिपी बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही vegetable pulao ची रेसिपी ट्राय करून बघत असाल तर तुमची रेसिपी शंभर टक्के परफेक्ट तयार होणार. चला तर मग वेळ न घेता रेसिपीची सुरुवात करूया. veg pulao बनवण्यासाठी सुरुवातीला इथे मी एका भांड्यामध्ये एक ग्लासपर्यंत बासमती तांदूळ घेतली आहे. बासमती तांदूळ जर नसेल तर इथे आपण जो रोज घरात भात बनवतो ते तांदूळसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. यामध्ये पुरेसे पाणी घालून एक ते दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तांदूळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आहे आणि तीस मिनिटांसाठी याला बाजूला ठेवून देऊ. यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरवी मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन चम्मचपर्यंत पुदिना घ्यायचा आहे, एक इंच आले आणि एक मीडियम आकाराचा टमाटर अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे आणि हे सगळे झाकण लावून मिक्सरमधून बारीक असा पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला इथे पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. दुसरीकडे pulao बनवण्यासाठी गॅसवरती मी इथे भांडं ठेवलं आहे. यामध्ये तीन चम्मच तेल आणि एक चम्मचपर्यंत तूप घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये एक चम्मच जिरे आणि काही मसाले घालणार आहोत. तर यामध्ये चार लवंग, दोन इलायची, एक इंच दालचिनी आणि एक स्टारफूल घातलेला आहे. इथे जिरे आणि सुके मसाले थोडंसं परतवून घेणार आहोत. यानंतर यामध्ये दहा ते बारा काजूचे तुकडे घालायचे आहे, हे सुद्धा थोडंसं परतवून घेणार आहोत. यानंतर यामध्ये पाव वाटीपर्यंत कांदे घालायचे आहे. एकदम छोटासा मीडियम आकाराचा इथे आपल्याला कांदा घ्यायचा आहे, अशा प्रकारे चिरून हे सुद्धा यामध्ये घालूया. सोबतच यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने घालायचं आहे. आता हे सगळे चांगल्या प्रकारे आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. कांदे चांगल्या प्रकारे परतवून घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटीपर्यंत गाजरचे तुकडे अशा प्रकारे कट करून घालायचं आहे. सोबतच यामध्ये अर्धी वाटी बीन्स, अर्धी वाटीपर्यंत ओले वाटाणे आणि एक वाटी इथे आपण बटाटा घालणार आहोत. हे सगळे व्हेजिटेबल्स इथे आपल्याला बारीक बारीक असे कट करून घ्यायचं आहे आणि सगळे यामध्ये घातल्यानंतर एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सगळे भाज्या चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. हे भाज्या लवकर शिजावे यासाठी यामध्ये थोडंसं मी मीठ घालत आहे. यानंतर यावरती झाकण लावून कमी गॅसवरती हे भाज्या आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. भाज्या शिजेपर्यंत दुसरीकडे आपल्याला इथे एका भांड्यामध्ये मी एक ग्लास बासमती राईससाठी इथे मी एक ग्लास आणि तीन पाव ग्लास मी इथे पाणी घालत आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच शहाजिरे, एक तमालपत्र आणि थोडीशी कोथिंबीर घालायचं आहे. यानंतर या पाण्यावरती झाकण लावून पाण्याला उकळी काढून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत दुसरीकडे आपण जे भाज्या ठेवले होते शिजवण्यासाठी ते एकदा बघून घेऊया. भाज्या हे थोड्या प्रमाणात शिजलेले आहेत, एकदा चमच्याने मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये सुरुवातीला जे आपण पेस्ट तयार करून घेतला होता ते पेस्ट यामध्ये घालायचं आहे. इथे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे भाज्या हे व्यवस्थितपणे मिक्स होणार. दोन मिनिटांपर्यंत आपण याला पुन्हा शिजवून घेणार आहोत.
यानंतर यामध्ये एक चमचा धने पावडर घालायचा आहे. धने पावडर घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर सुरुवातीला जे आपण भिजवत ठेवलेले तांदूळ होते ते घालायचं आहे. फक्त तांदूळच काढून घालायचा आहे, तांदळातील पाणी घालायचं नाही आहे. तांदूळ घातल्यानंतर सगळं एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ. हे सगळे मिक्स करून घेतल्यानंतर दुसऱ्या गॅसवरती आपण पाणी ठेवले होते उकळण्यासाठी, ते पाणीला उकळी आलेली आहे, ते पाणीसुद्धा यामध्ये घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता या स्टेजवरती आपल्याला चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. एकदा मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण लावायचं आहे आणि या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या फ्लेमवरती याला आपल्याला उकळी काढून घ्यायचा आहे. भाताला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी आपल्याला झाकण काढायचं आहे आणि हळूवारपणे एकदा मिक्स करून घेऊ आणि या ठिकाणी गॅसचा फ्लेम हे पूर्णपणे कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती झाकण लावून दहा मिनिटांपर्यंत याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता भात हे चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. तर आपण एकदा झाकण काढून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता pulao एकदम मस्त असा बनून तयार झालेला आहे. तर लगेच सर्व न करता दहा मिनिटांपर्यंत झाकण लावून असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून pulao हे एकदम मोकळा असा तयार होणार. तर दहा मिनिटांनंतर आपण इथे गरमागरम सर्व करून घेऊ शकतो. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा pulao तयार झालेला आहे. तर कमी वेळामध्ये आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये घरच्या घरी मस्त असा vegetable pulao आपण इथे तयार करून घेतलेला आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.